सरत्या वर्षाला निरोप देऊ, नवीन वर्षाचे स्वागत करू. उरी नवी स्वप्ने घेऊन स्वप्नांकडे मार्गस्थ होऊ. नमस्कार रसिक श्रोते हो, मी विद्या आजच्या या व्हिडिओत आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. रसिक हो, उद्या वर्षाचा शेवटचा दिवस, अर्थातच आपण सगळेच सरत्या वर्षाला निरोप देणार आहोत आणि नवीन वर्षाचं उत्साहात जल्लोषात स्वागत करणार आहोत. अनेक स्वप्न उरी घेऊन अनेक संकल्प करून आपण नवीन वर्षात पदार्पण करणार आहोत. याच पार्श्वभूमीवर कविता घेऊन आली आहे, सरत्या वर्षा निरोप देऊ, नव्या वर्षाचे स्वागत करू. कळलंच नाही मला वर्ष कसं सरलं, कळलंच नाही मला वर्ष कसं सरलं, वर्ष कधी सरलं. कळलंच नाही मला वर्ष कसं सरलं, वर्ष कधी सरलं. सरत्या वर्षा निरोप देता मन भावनांनी भरलं. सरत्या वर्षा निरोप देता मन भावनांनी भरलं. भावनिक मन अजूनच भावनिक झालं. सरत्या वर्षा निरोप देता मन भावनांनी भरलं, भावनिक मन अजूनच भावनिक झालं. आठवणींचा मेळा जमला, भावनांचा कल्लोळ उठला. आठवणींचा मेळा जमला, भावनांचा कल्लोळ उठला, नयनी अश्रूंचा पूर आला. आठवणींचा मेळा जमला, भावनांचा कल्लोळ उठला, नयनी अश्रूंचा पूर आला. काय मिळवलं काय गमावलं, बरंच काही या वर्षात झालं. काय मिळवलं काय गमावलं, बरंच काही या वर्षात झालं. क्षण सुखाचे वेचले, दुःखाचे काटेही टोचले. काय मिळवलं काय गमावलं, बरंच काही या वर्षात झालं. क्षण सुखाचे वेचले, दुःखाचे काटेही टोचले. तरी सारे माझेच होते, साऱ्यांना सोबत घेतलं. तरी सारे माझेच होते, साऱ्यांना सोबत घेतलं. रोजची वाट ती सोडून वेगळी वाट मी निवडली. रोजची ती वाट सोडून मी वेगळी वाट निवडली, वाटेवर त्या चालू लागले. रोजची ती वाट सोडून मी वेगळी वाट निवडली, वाटेवर त्या चालू लागले. अनेक खाच खळगे वाटेत आले, अनेक खाच खळगे वाटेत आले, नेटाने मी त्यांना पार केले. अनेक खाचखळगे वाटेत आले, नेटाने मी त्यांना पार केले. मी स्वप्नांकडे माझ्या मार्गस्थ झाले. नेटाने मी त्यांना पार केले केले मी स्वप्नांकडे माझ्या मार्गस्थ झाले. अवघड परी गोड वाटही, अवघड परी गोड वाटही, म्हणूनच मज प्रिय आहे. अवघड परी गोड वाटही, म्हणूनच मज प्रिय आहे. वाटही स्वप्नांकडे जाते आहे.
वाट ही स्वप्नांकडे जाते आहे, ध्येय टप्प्यात देते आहे. वाट ही स्वप्नांकडे जाते आहे, ध्येय टप्प्यात देत आहे. स्वप्नांना स्वप्नील बनवत आहे. स्वप्नांना स्वप्नील बनवत आहे. या प्रवासात मला या प्रवासात मला अनेक लोक भेटले. या प्रवासात मला अनेक लोक भेटले, अगदी माझे साथी झाले. या प्रवासात मला अनेक लोक भेटले, अगदी माझे साथी झाले, सोबत माझ्या चालू लागले. अगदी माझे साथी झाले, सोबत माझ्या माझ्या चालू लागले. शुभेच्छा मिळाल्या, आशीर्वाद मिळाले. शुभेच्छा मिळाल्या, आशीर्वाद मिळाले, पंखांना नवे बळ मिळाले. शुभेच्छा मिळाल्या, आशीर्वाद मिळाले, पंखांना नवे बळ मिळाले, उडण्यासाठी आकाश मिळाले. पंखांना नवे बळ मिळाले, उडण्यासाठी आकाश मिळाले. सरत्या वर्षाने बरेच काही दिले. सरत्या वर्षाने बरेच काही दिले, जगणे जणू सार्थक केले. सरत्या वर्षाने बरेच काही दिले, जगणे जणू सार्थक केले. आणि म्हणूनच सरत्या वर्षाचा निरोप घेते, उरी नवी स्वप्ने घेऊन नव्या वर्षाचे मी स्वागत करते. नव्या वर्षाचे मी स्वागत करते. आणि म्हणूनच सरत्या वर्षाचा निरोप घेते, उरी नवी स्वप्ने घेऊन नव्या वर्षाचे मी स्वागत करते. नव्या वर्षाचे मी स्वागत करते. रसिका हो, ही शब्दफुलांची ओंजळ कशी वाटली नक्कीच सांगा. आणि याचबरोबर आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष सर्वांना खूप छान भरभराटीचं, आपली स्वप्न पूर्ण करणारं जावो या शुभेच्छेसह आपणा सर्वांचा निरोप घेते. कविता ऐकल्याबद्दल, व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. नमस्कार.